नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी वरण भातची रेसिपी करते, लहान मुलांसाठी स्पेशल. तर त्यासाठी मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. खूप मौसूद असा हा भात शिजत असतो आणि ह्याचा वास पण शिजल्यावर खूप छान येतो. त्यामुळे मी वरण भात करताना नेहमी हाच तांदूळ वापरते. स्वच्छ धुवून घेतलेला आहे चार पाच पाण्याने ह्याला. आणि डाळ म्हटलं तर मुगाची घेतलेली आहे मी. एक वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ घेतलेली आहे. तर डाळ पण मी स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी ओतू. एक वाटीला दीड वाटी पाणी ओतलेलं आहे मी तांदळामध्ये. आता ह्याच्यामध्ये डाळीमध्ये आपण थोडीशी हिंग टाकू. मी फोडणीच्या वेळेस वापरत नाही, डायरेक्ट शिजतानाच टाकते सगळं. मिरच्या दोन मधनं चीर देऊन टाकलेल्या आहेत मी. टॅमॅटो टाकलेला आहे बारीक कापून. थोडीशी हळद टाकते आणि थोडंसं तूप टाकते एक चमचाभर. आता हे मी कुकरला लावून घेते. थोडंसं मीठ टाकते ह्याच्यामध्ये आणि भातामध्ये पण मीठ टाकून देते थोडं. ह्याच्या आपल्याला आता एक पाच शिट्ट्या करून घेऊ. मुलांसाठी पौष्टिक पण आहे वरण, मुगाचं वरण, त्यामुळे नेहमी मी मुगाचंच वरण करते पोरांसाठी. हे बघा, आपली भात पण किती मस्त शिजलेला आहे बघा. वास पण केवढा सुंदर सुटला आहे. ह्याचा वासच खूप छान येतो इंद्रायणी तांदळाचा. मौसूद असा शिजलेला आहे. आता हे साईडला ठेवू. वरण बघू आपण. वरण पण मौसूद असे शिजलेलं आहे. आणि जिरे घेतलेलं आहे फोडणीसाठी, हळद, कोथिंबीर बारीक चिरून आणि मोहरी आणि लसूण मी मात्र किसून घेतलेला आहे आणि कढीपत्ता. चला आता आता रेसिपीला चालू करू. कढईमध्ये तेल ओतलेलं आहे, मोहरी टाकते, मोहरी चांगली तडतडली की आपण लसूण जो किसून घेतलेला आहे तो पण टाकू, कढीपत्ता व्यवस्थित परतून घेऊ. आता जिरे टाकू त्याच्यामध्ये, कोथिंबीर पण टाकते, हळद शिजताना पण हळद टाकली होती आपण, आता थोडी टाकते हळद. आता एक झाकण घेऊ का, आपण जेव्हा फोडणी देतो ना, आता हे माझ्या आजी सासूने मला सांगितलेलं आहे, थोडंसं वरण टाकलं की पटकन झाकण ठेवायचं, का की फोडणीचा वास त्या वरणाला व्यवस्थित बसतो. हे आज मला माझ्या आजी सासूने सांगितलेलं आहे, त्यामुळे मी तशीच करते. आता राहिलेलं वरण पण टाकून देऊ आपण. माझी पण फेवरेट डिश आहे, मला पण आवडतं वरण भात खायला खूप. भाजी चपाती नसली तरी चालेल, पण मला वरण भात खूप आवडतं. रवीने चांगलं घुसळून घेतलेलं आहे, हे बघा झालेलं आहे आपलं वरण. आता एका वाटीमध्ये काढून घेते, थोडीशी कोथिंबीर टाकते. चांगली एक एक दोन उकळी आली की बंद केले. तयार आहे आपलं वरण. जरासं तूप टाकते, तयार आहे आपला वरण भाताची रेसिपी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल बघा भात पण किती मौसूद असं शिजलाय बघा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि बाय सगळ्यांना.